कुपवाड एमआयडीसीतील पोलीस कर्मचाऱ्याचा हृदयविकाराने मृत्यू झाला आहे. कुपवाड एमआयडीसी पोलीस ठाण्यात हवालदार म्हणून नेमणुकीस असलेल्या दिगंबर शंकर खदारे या पोलीस कर्मचाऱ्याचा हृदयविकाराने मृत्यू झाला. या घटनेची कुपवाड पोलीस ठाण्यात नोंद झाली आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की मयत दिगंबर खंदारे हे गेल्या 4 वर्षांपासून कुपवाड पोलीस ठाण्यात हवालदार म्हणून कार्यरत होते. ते डिसेंबरमध्ये पोलीस उपनिरीक्षक पदाची परीक्षा पास झाले होते. त्यांची लवकरच त्या पदावर नियुक्तीही होणार होती. सोमवारी सकाळी ते गार्ड ड्युटीवर हजर झाले होते. मंगळवारी सकाळी त्यांची ड्युटी संपणार होती. तत्पूर्वी मानमोडी येथे एका गुन्ह्याच्या तपासकामी पोलीस निरीक्षक अशोक कदम व अन्य कर्मचाऱ्यांच्या सोबत ते गेले होते. त्या ठिकाणी सकाळच्या 7च्या सुमारास ड्युटी बजावत असताना त्यांच्या छातीत दुखू लागले. त्यानंतर निरीक्षक कदम यांनी गंभीरता ओळखून मिरजेच्या रुग्णालयात त्यांना दाखल केले. त्यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू होते.